Sir, madam, madam,
आपण कोण? काय हवंय?
प्रोड्युसर मॅडमला भेटण्यासाठी कॉल करून अपॉइंटमेंट घेतली होती.
बर, तुमचं नाव कार्तिक आहे का?
हो हो मॅडम.
जेव्हा तुम्ही फोन केला होता तो मीच घेतला होता.
हो.
बर, या आत या.
हां, ठीक आहे मॅडम.
इथेच बसा.
इथे? हां, ठीक आहे.
तुम्ही आल्याचं मी प्रोड्युसर मॅडमना सांगते.
ठीक आहे मॅडम.
थोडं थांबा, येते मी. एक्सक्यूज मी, मॅडमना सांगितलंय तुम्ही ह्या रूममध्ये बसा.
हां. हां, ओके मॅडम. अ, अ, नमस्ते मॅडम.
हो नमस्कार, बसा ना तुम्ही.
हां, thank you मॅडम, तुम्ही बसा.
हं. हां बोला.
मी डायरेक्टर सुवर्ण कपूरांसोबत दहापेक्षा जास्त फिल्म्स केलेल्या आहेत मॅडम.
हं.
आठ मूव्हीज मी त्यांच्यासोबत असोसिएट म्हणून केल्यात.
अच्छा. हं, हं.
शेवटच्या दोन फिल्म्समध्ये मी को डिरेक्टर होतो. माझ्याकडे एक चांगली कथा आहे मॅडम. माझं टॅलेंट दाखवण्यासाठी मला एक चान्स हवा आहे मॅडम, प्लीज मॅडम.
ठीक आहे, सांगा तुमची गोष्ट.
हां, सांगतो मॅडम. ओपन झाल्या झाल्या एक मोठा बॉम्ब फुटतो मॅडम. ही गोष्ट खूप वेगळी आहे मॅडम. तुम्हाला आवडली?
Wow, superb. गोष्ट तर मस्त आहे.
Thank you madam.
अशी गोष्ट मी आयुष्यात ऐकली नाहीये. खरंच तुमची गोष्ट खूप छान आहे.
हां, thank you.
तुम्हाला आमच्या कंपनीमध्ये काम करण्याची मी नक्कीच संधी देईन.
Thank you madam, thank you.
पण मी जे काही बजेट देईल त्यामध्येच हा मूव्ही पूर्ण करायचा. हां.
Sure, definitely madam. याच संधीची मी केव्हापासून वाट बघतोय मॅडम. तुम्ही मला खूप चांगली संधी दिलीत मॅडम. यामुळे माझं आयुष्य बदलून जाणार आहे मॅडम. मी नाही विसरू शकत मॅडम. धन्यवाद मॅडम.
हं. काही हरकत नाही, आभार कशाला मानताय. हा पिक्चर तुम्ही नीट पूर्ण करा तेवढंच पुरेसं आहे.
हो, बिलकुल मॅडम.
तुम्ही उद्या सकाळी आमच्या ऑफिसमध्ये या. तुमच्या कन्फर्मेशनसाठी मी ॲग्रीमेंटवर सही करेन. आपण लगेचच तुमचा पिक्चर सुरू करू, ठीक आहे ना?
हां, okay madam.
Divya, yes madam, इकडे ये. आले मी. मॅडम, बोलवलं तुम्ही? डायरेक्टरसाठी ॲडव्हान्स चेक आणि ॲग्रीमेंट तयार करायचंय. ओके, देते करून. ठीक आहे.
Thank you very much madam. धन्यवाद मॅडम.
हं.